श्री गणेशाय नमः. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे शिवकरुणा या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय पवित्र आणि भावनिक विधी, देवीची ओटी कशी भरावी. आपल्या संस्कृतीत देवीची ओटी भरण्याला खूप महत्त्व आहे. ही परंपरा स्त्री शक्तीचा सन्मान करते आणि शुभतेचे प्रतीक मानली जाते. या विधीत नेमकं काय केलं जातं, कोणती सामग्री लागते आणि हे करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात याबद्दल आज आपण सविस्तर चर्चा करू. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मी या व्हिडिओच्या शेवटी खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, जी तुम्हाला कदाचितच माहीत असेल. ती गोष्ट आपल्या कुलदेवतेची जर कोणी ओटी भरत असाल तर अत्यंत म्हणजे अत्यंत महत्त्वाची आहे. त्याशिवाय आपल्या कुलदेवतेपर्यंत ओटी पूर्णपणे पोच होत नाही. तिच्या कृपेचा लाभ आपल्या कुळावर पूर्णपणे होत नाही. म्हणून हा व्हिडिओ नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. आपल्या कुलदेवीची किंवा इतर देवींची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते, तसेच इतर देवी सुद्धा ते आदिशक्तीच्याच अंश असतात. तत्व एकच असतं, फक्त रूपे वेगळे वेगळे आहेत. आपल्या कुलदेवीची किंवा इतर देवींची ओटी भरण्याची विशिष्ट पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली गेली पाहिजे. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारे असते, तसेच इतर देवी सुद्धा त्या आदिशक्तीच्याच अंश असतात. तत्व एकच असतं, फक्त रूपे वेगवेगळी आहेत. ही तत्वे देखील आपलं रक्षण करण्यासाठी सदैव सज्ज असतात. म्हणून आदिशक्तीची ओटी भरणे गरजेचे असते. तिचा तो एक मानपान असतो. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. आपली कुलदेवी ही आपली आई असते. आता ही ओटी भरण्याची पद्धत कशी आहे, त्यामध्ये काय काय सामान लागतं ते मी तुम्हाला सांगतो. एका ताटात साडी ठेवावी. आपल्या परंपरेनुसार नऊवारी किंवा पाचवारी साडी ठेवली तरी चालेल. देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची क्षमता सर्वात जास्त असते. साडीचा रंग हा शुभ असावा, हिरवा, लाल, सोनेरी अशा पद्धतीचा असावा. ताटामध्ये एक त्रिकोणी खण ठेवावा, पण तो खण एवढा मोठा असावा की त्यापासून एक ब्लाऊज पूर्णपणे शिवता आला पाहिजे. नाहीतर आताच्या जगात बाजारात छोट्या छोट्या चिंध्या मिळतात आणि देवीच्या ओटीमध्ये त्या चिंध्या ठेवून ते छोटे छोटे खण ठेवून देवीची ओटी भरली जातात. हे खरंच खूप लांछनास्पद आहे. जी आदिशक्ती, जी अन्नपूर्णा आपल्याला सर्व देते, अन्न, वस्त्र, निवारा, जिच्या आशीर्वादामुळे आपल्याला मिळते, जी आपल्या संपूर्ण कुळाचे संरक्षण करते, अशा आदिशक्तीला आपण एवढासा तुकडा देऊन मानपान करतो काय? एक अख्खं ब्लाऊज पीस, संपूर्ण ब्लाऊज पीस तिला देण्या एवढा सुद्धा आपली परिस्थिती नाही आहे का? हे प्रत्येकाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ बघितल्यावर तरी सर्वांनी जे कोण असे चुका करत आहेत त्यांनी आपल्या चुका सुधाराव्यात, ही नम्र विनंती. तसेच एक नारळ, अखंड सुपारी आणि एक गूळ खोबऱ्याची वाटी ओटीमध्ये ठेवावी. त्याचबरोबर हळद कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडीसाखर देखील असावी. अनेक लोक पाच वाणं ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम, श्रीफळ, पाच प्रकारची फळे, तांबूल, विडा इत्यादी असतात. ओटीत पानाचा विडा तसेच दक्षिणा ठेवणे सुद्धा खूप गरजेचे आहे. ओटीत ठेवलेल्या नारळाची शेंडी ही कधीही त्या देवतेच्याकडे करावी. नंतर ताटातील या वस्तू आपल्या हातात ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. त्यामुळे आपली चंद्रनाडी चालू होते. देवीकडून आपल्याला आशीर्वाद मिळावा, चैतन्य मिळावे, आपली आध्यात्मिक प्रगती व्हावी, आपली भौतिक प्रगती व्हावी, आपल्या कुळाचाराचे संरक्षण व्हावे, आपले संरक्षण व्हावे, अशी मनपूर्वक प्रार्थना त्या शक्तीला करावी आणि ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण करावे. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर त्या साहित्यावर नऊ वेळा तांदूळ वाहावे. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी ही तिथेच अर्पण करायची असते. तसंच घराच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सवाष्णीला पण आपण देऊ शकता. नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. आता खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या कुलदेवतेची जे ओटी भरणार आहेत, आपल्या कुलस्वामिनीची जे ओटी भरणार आहेत त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या संपूर्ण कुळाचाराची जबाबदारी आपल्या कुलदेवतेवर असते. आपल्या घराण्याच्या मूळ पुरुषाने आपल्या कठोर तपसाधनेने आणि आपल्या चांगल्या आचरणाने, आपल्या भक्तिभावाने ज्या देवीला प्रसन्न केलेले असते ती म्हणजे आपली कुलदेवी असते. आणि आपली कुलस्वामिनी ज्या झाडाच्या मुळात वास करते ते झाड आपले कुळ म्हणून ओळखले जाते. सांगण्याचा मुद्दा असा की आपल्या मूळ पुरुषाने जेव्हा कुलदेवतेची ओटी भरलेली असते त्यावेळी काहीतरी खून वस्तू त्या ओटींमध्ये ठेवलेली असते. कालांतराने धावपळीच्या युगामध्ये ती खून कुटुंबातल्या कोणाच्याही लक्षात राहत नाही. एवढेच नाही तर आपल्या आजोबा पंजोबांना पण ती माहीत नसल्यामुळे आपल्यापर्यंत येण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणून आपल्या कुलदेवतेची ओटी भरतो पण जी खूण आहे ती त्यामध्ये ठेवायला विसरतो. विसरतो म्हणजे आपल्याला मुळात ती माहीतच नसते. अशा वेळी आपली ओटी पूर्णपणे पोच होत नाही. म्हणून आपल्या ग्रामदेवतेकडून किंवा आपल्या सद्गुरूंकडून किंवा सत्पुरुषांकडून ती खूण माहीत करून घेणे खूप गरजेचे असते आणि नंतर कुलदेवतेची ओटी भरणे खूप महत्त्वाचे असते. असे केल्याने आपल्या कुलदेवतेची आपल्या कुळावर अखंड कृपादृष्टी लागते, त्या तिचा आशीर्वाद सदैव आपल्या सोबत राहतो. तुम्हाला हे माहीत होतं का? तुम्ही आपल्या कुलदेवतेची ओटी भरताना ती खूण तुम्ही ठेवता का? आपल्या कुलदेवतेची ओटी अशा प्रकारे भरता का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री गुरु चरणार्पणमस्तू.